गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
युवती सेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख कुमारी सलोनी सुषमा संजय शिंत्रेताई यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना युवा सेना महिला आघाडी, युवती सेना आणि सर्व पदाधिकारी, कोल्हापूर जिल्हा. विटा इथं पत्रकारांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी इचलकरंजी परिसरातील व्हॉइस ऑफ मीडिया आणि डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटना या दोन्ही पत्रकार संघटनेच्या वतीनं तथाकथित गुंडांवर कारवाई करावी या मागणीचं निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आलं. हे निवेदन शिरस्तेदार संजय काटकर यांनी स्वीकारलं. विटा येथील एक न्यूज चॅनलचे पत्रकार प्रसाद प्रकाश मिसाळ यांनी बोगस सह्यांची मोहीम राबवून पोलिसांची बदनामी केली हे वृत्त प्रसारित केलं होतं. ही बातमी पाहिल्यानंतर काही तथाकथित गुंडांनी कोयता आणि लोखंडी रॉडनं त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. या घटनेच्या निषेधार्थ इचलकरंजीतील व्हॉइस ऑफ मीडिया आणि डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटना यांनी याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आणि या घटनेविषयी संतप्त भावना व्यक्त केल्या. पुढं पत्रकारांवर अशा प्रकारचे जीवघेणे हल्ले खपवून घेतले जाणार नाहीत असा इशारा देत तथाकथित गुंडांवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कठोर कारवाई करावी, त्यांना जेरबंद करावं अशी मागणी या निवेदनात करण्यात आली. जर गुंडांवर कारवाई नाही झाली तर तीव्र आंदोलन छेडावं लागेल असा इशारा दोन्ही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, सदस्यांनी यावेळी दिला. शिरस्तेदार संजय काटकर यांनी पत्रकारांच्या भावना समजून घेऊन वरिष्ठांकडे पाठपुरावा करू असं आश्वासन दिलं. हे निवेदन यावेळी देण्यात आलं. यावेळी साईनाथ जाधव, रविकिरण चौगुले, सॅम संजापुरे, विजय तोडकर, संतोष काटकर, बाळासाहेब पाटील, शैलेंद्र चव्हाण, रसूल जमादार, निहाल कलावंत, शाह हुसेन मुल्ला, रणधीर नावनाळे, मुबारक शेख, निखिल भिसे, टिपू संधी, निहाल ढालाईत, अजित लटके यांच्यासह व्हॉइस ऑफ मीडिया आणि डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांगली येथे एका न्यूज चॅनलचे पत्रकार प्रकाश मिसाळ यांच्यावर जीवघेणा हल्ला त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन काही समाजकंटकांनी बातमी लावल्यामुळं त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला होता. त्यांना कोयत्याने लाटाने मारहाण केली, गंभीर जखमी केली होती. त्याच्या निषेधार्थ इचलकरंजी शहरातील व्हॉइस ऑफ मीडिया संघटना आणि डिजिटल या संघटना, या दोन्ही संघटनांमुळे आज प्रांत अधिकाऱ्यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे की यामध्ये असं सांगितलं आहे आम्ही की जे पत्रकारांवर जे आता हल्ले व्हायला लागल्यात त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी आणि जो पत्रकारांच्या कायदा मंजूर झाला आहे, तो कायदा त्यांना लागू करावा आणि त्यांना जे जे नुकसान झालं आहे आणि त्यांची जे दवाखान्याचा जो खर्च आला आहे तो खर्च आरोपीकडून करून घ्यावा अशी मागणी आता आम्ही केलेली आहे. आणि जिल्ह्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील, महाराष्ट्र राज्यातील सर्वच पत्रकारांनी आवाज उठून अशा समाजकंटकावर कारवाई करायची मागणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ग्रामीण तहसीलदार, प्रांत पोलिसांना निवेदन द्यावे. आणि असं जर कुठं जर आढळत असलं, जर एखादा पत्रकार प्रामाणिकपणे जर काम करत असेल तर त्याच्यावर जीवघेणा हल्ला असलं तर सर्व पत्रकारांनी एकत्रित येऊन असा आवाज उठावा, असा आज आम्ही निवेदन प्रांताधिकारी इचलकरंजी शहरातील दिलेलं आहे.